जसा तुम्ही साड्यांचा व्हिडिओ पाहिलात, ज्वेलरीचा व्हिडिओ पाहिलात, तसा आज शेवटपर्यंत बांगड्यांचा व्हिडिओ पाहायचा आहे आणि तुम्हाला खूप साऱ्या माझ्या बांगड्या दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ आजचा शेवटपर्यंत नक्की पहा आणि पहा माझ्याकडे केवढ्या साऱ्या बांगड्या आहेत. आणि ज्या ताईंनी ही कमेंट केली ती मला की मॅडम तुमचा बांगड्याची म्हणजे collection दाखवा बांगड्यांचं, तर त्यांच्यासाठी स्पेशल हा व्हिडिओ. तर चला, खूप सारं प्रेम द्या आजच्या व्हिडिओला. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज तुम्हाला दाखवणार आहे मी बांगड्यांचं collection. तर पाहूया आज बांगड्या. जसे मला एक कमेंट आली, मॅडम तुम्ही ज्वेलरी दाखवली, तुमच्या साड्या दाखवल्या, आता बांगड्या दाखवा. तर ठीक आहे, चला आता माझ्या बांगड्याचं collection तुम्हाला दाखवते. आणि बांगड्या तर असे एवढ्याच आहेत असं वाटू देऊ नका, बांगड्या खूप साऱ्या आहेत आणि प्रत्येक बांगड्याचा सेट मी तुम्हाला दाखवणार. हे पहा किती सुंदर आहेत, आहेत का नाही? आणि ह्या बांगड्या मी म्हणजे ह्या बांगड्याला तरी झाले दहा वर्ष, छान आहेत ना? त्याच्यानंतर ह्या पहा किती सुंदर आहेत, याला चार पाच वर्ष झाले असतील आणि प्रत्येक साडीवर मॅच होणाऱ्या अशा ह्या बांगड्या आहेत. मला तुम्ही सांगा तुम्हाला कोणत्या आवडल्या काय, पण मला माहिती आहे का प्रत्येक कलरच्या आणि प्रत्येक ह्याच्यावर साडीवर बांगड्या आवडतात, त्याच्यामुळे हे पहा जांभळा कलर फेवरेट कलर आहे आणि याच्या बांगड्या पण मस्त येतात. जांभळा कलर म्हटल्यावर काय पाहायचं काम आहे, तर जांभळ्या कलरच्या भरपूर अशा बांगड्याचं collection हे पहा आहेत ना मस्त. त्याच्यानंतर हे पहा, जे खूप भारी भारी पण आहेत आणि साधारण पण आहेत, दोन्ही पण आपल्याकडं बांगड्या खूप साऱ्या आहेत. हे पहा आहेत का नाही सुंदर, ऑरेंज कलर.
त्याच्यानंतर ग्रीन आणि ऑरेंज. जेव्हाही आपल्याला झेंडावंदन वगैरे असेल तिरंगा, तेव्हा व्हाईटमध्ये यात टाकल्या की हा सुंदर असा सेट होतो. त्याच्यानंतर ह्या पण वेगळ्या ऑरेंज कलरच्या आणि ह्या साडीवरच्या आहेत माझ्या ह्या ह्या पण.
हॅलो.
हॅलो. <laughs> आणि तुम्हाला कशा वाटतात बांगड्या नक्की सांगा. तू माझी हेल्प करते का बांगड्या दाखवायला?
हां
मग इकडून मला एक एक काढून द्यायच्या. इकडनं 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 बस.
थांबा, मी एक बेल्ट घालते.
छान बेल्ट घालती कशासाठी? <laughs> आणि हे पहा, ह्या सुंदर आहेत ती आपण आता ह्या थोड्या ह्या ड्रेसवर मॅच होत्यात, मी घालते. तुम्ही म्हणताल मॅडम तुम्ही एवढ्या बांगड्या दाखवायलात आणि तुमच्याच हातात एक पण बांगडी नाही. असे साहेब मला नेहमीच म्हणते तर बांगड्या एवढ्या, ज्वेलरी एवढी, साड्या एवढ्या, पण घालायला मॅडमला टाइमच नाही. तर शौर्या आता मम्मीची मदत करणार बांगड्या द्यायला.
हां हो.
करणार का? लाव ना बेल्ट, का काढला? छान दिसत होता.
ओके.
घातल्या बांगड्या.
आणि आम्हाला एक कमेंट आलती,
काय कमेंट आलती
मॅडम तुम्ही साड्यांचं कलेक्शन दाखवलं, ज्वेलरीचं कलेक्शन दाखवलं, आता बांगड्यांचं कलेक्शन दाखवा.
पहा. म्हणजे माझ्या कमेंट युट्यूबच्या व्हिडिओच्या मी तर वाचतेच वाचते, माझी शौर्या पण वाचते है ना. आणि हे पहा, या सुंदर अशा बांगड्या आणि हे गोठ छान आहेत ना,
हे बांगडे दाखवतात का?
त्या दाखवले दाखवले. आणि या पण सुंदर अशा. तुम्ही काय करा शोरूबाई, मला इकडल्या साईडनी बांगड्याचे हे सेट आहे ना, यात टाकू टाकू दे.
ठीक आहे.
हा सेट यात टाक, जा पलीकडे जा,
कोणतं
यात टाक, हे यातल्या काढून यात टाक,
ह्यात ह्याच्यातलं काढून
हे तयार कर, यात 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 तयार कर. ओके. आणि हा पहा किती सुंदर असा सेट आहे आणि एकदम भारी दिसणार आहे ह्या बांगड्या. आता त्या कोणत्या पण तुम्ही साडीवर वगैरे ऑर्डर करू म्हणजे घालू शकता, ते ऑर्डर करू शकता.
एवढं लक्षात बसलंय की लगे पहा कसं म्हणजे मोती असल्यासारखे आहेत. आणि प्रत्येक साडीवर तुम्ही हा सेट घालू शकता. खूप रिच वाटते आणि एकच नंबर दिसतात पहा. आणि या मी इंस्टाग्रामच्या एका पेजकडनं ऑर्डर केलेल्या आहेत आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्यांना कोलॅबरेशन केलेलं आहे, तिथं जाऊन तुम्ही चेक करू शकता. त्याच्यानंतर खूप सारे डी एम आलते की मॅडम या ज्या दिवशी मी बांगड्या घातल्या होत्या तर मॅडम तुम्ही म्हणजे ह्या बांगड्या मला सांगा कुठून घेतल्या, काय घेतल्या. तर पहा बांगड्याचा सेटच किती भारी आहे. इथे पहा माझा आणि शिवदासचा फोटो आहे आणि इकडं नाव पण आहे शिवदास, इकडल्या साईडला अस्मिता. आणि हा सुंदर असा हा फुल सेट आहे. हे पहा किती रिच म्हणजे असं भारी वाटतंय. म्हणजे आपल्या तुम्हाला पण तुमच्या मिस्टरांचा आणि तुमचा फोटो टाकून नाव टाकून जर बांगड्या बनवून घ्यायच्या असल्या तर बनवून घेऊ घेऊ शकता. आणि याची रेट पण काही जास्त नाही, मला काही एवढं आठवना, पण सातशे किंवा आठशे काहीतरी आहे असं वाटतंय. पण खूपच छान, म्हणजे तुम्ही एकदा जर केल्या तर तुम्ही करवा चौथला घालू शकतात, वटपौर्णिमेला घालू शकतात, कोणाच्या लग्नात घालू शकतात, कुठेही साडी म्हणजे रेड कलरची साडी घातली तर तुम्ही ह्या बांगड्या घालू शकतात. आणि यामध्ये कलर पण अवेलेबल आहेत तुम्हाला जर पाहिजे असले तर. त्याच्यानंतर pink pink baby pink colour, या कलरच्या भरपूर तुम्ही पाहिल्या माझ्याकडे साड्या आहेत. तर हे पहा किती सुंदर ह्या सेट आहे ना. आणि त्याच्यानंतर चुडा, कोणाचं लग्न जर जायचं म्हटलं तर आपला चुडा तयारच आहे. हे पहा मध्ये ग्रीन बांगड्या आणि त्याच्या बाजूला आपल्या छान अशा गोल्डन कलरच्या. कशा वाटतात बांगड्या? आणि कलेक्शन खूप सारं आहे.
मम्मा असं करायचं होतं का?
तर हां राईट करा. त्याच्यानंतर या पहा, म्हणजे काही काही बांगड्या तर अशा ह्याच्यातून पण काढलेल्या आहेत. हे पहा किती सुंदर अशा बांगड्या आहेत ह्या. या माझ्या सासूबाईने आणल्या होत्या देवाला गेलत्या तेव्हा. म्हणजे असं कोणी आणल्या जरी बांगड्या तर त्या पण म्हणजे घालतात आणि मला खूप आवडल्या होत्या, त्याच्यामुळे व्यवस्थित जपून ठेवलेल्या. त्याच्यानंतर ह्या पहा, म्हणजे साडीवरच्याच बांगड्या आता प्लेन आहेत, त्याच्यामुळं आता बाहेर काढत नाही. त्याच्यानंतर आमच्या ताईने आणलेल्या ह्या म्हणजे यात्रेला गेले, बांगड्या आणल्या आर्या शौर्याला, त्या पण तशाच राहतात. पण आर्या शौर्याच्या काय मी दाखवत नाही, फक्त ते एक सेट होता म्हणून तेवढ्या दाखवल्या. आणि त्याच्यानंतर हा पाहू शकता लाडली सेट. आणि ह्या बांगड्या मला साहेबांनी जेव्हा आम्ही लग्न झालतो तेव्हा तुळजापूरला गेल्याच्या नंतर पहिल्यांदा साहेबांनी ह्या बांगड्या मला घेऊन दिल्या. त्या खरंच खूप खूप म्हणजे भारी वाटलं होतं. आणि अजून मी ह्या बांगड्या अशा जपून ठेवल्या होत्या, कारण की पहिल्यांदा लग्न झाल्याच्या नंतर नवऱ्याने दिलेलं गिफ्ट आहे. आणि खरंच खूप अजून पण मला ह्या बांगड्या आवडतात आणि मी व्यवस्थित त्या बांगड्याला जपून ठेवणार आयुष्यभर असं म्हणायचं, कारण की पहिलं दिलेलं गिफ्ट लग्न झाल्याच्या नंतर त्या आहेत ते या बांगड्याच येतात. भरपूर गिफ्ट दिले पण त्या बांगड्याची सर नाही.
मम्मी इतकं राहिलं.
पहा, राईट, हे पहा किती सुंदर सुंदर वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या आहेत. परफेक्ट मॅ पिंक कलर्स आणि या ड्रेसवर परफेक्ट मॅच होणार आहे ह्या बांगड्या वेल्वेटच्या. आणि ह्या वेल्वेटच्या पण मी माहिती आहे का भरपूर असे कलर घेऊन ठेवलेले आहेत वेल्वेटच्या बांगड्याचे सुद्धा. फास्ट फास्ट दाखवते तुम्हाला. आता एवढ्या राहिलेल्या आहेत बघा, तर यात काही जास्त नाही आहेत पण दाखवते लागतीलच ना. तर पहा त्या वेल्वेटच्या बांगड्या. त्याच्यानंतर हा सुंदर असा कलर, कारण की या कलरच्या साड्या भरपूर आहेत माझ्याकडे, तर त्याच्यामुळं. आणि त्याच्यानंतर हा सुंदर असा लाडली सेट, हा पण मी चारठाण्याला असताना घेतला होता. आणि खूप सुंदर बघा बांगड्या, आणि हे तयार करून दिले मला माझ्या शौर्यानी, कारण की हा बॉक्सच आहे, भरपूर साऱ्या बांगड्या आहेत यात, तर तिने तरी तिच्याच्यानी या या सेटमधल्या टाकायच्या राहिल्या आता. हे पहा, तरी पण तिच्या ह्याच्यानुसार तिने मस्त छान तयार केलं. Thank you बेटा, आता व्यवस्थित ठेवून दे. आणि त्याच्यानंतर हा कलर माय फेवरेट, म्हणजे तुम्ही पण माहिती आहे का, तुम्हाला जर बांगड्या घ्यायच्या म्हटलं तर ह्या अशा बांगड्या प्रत्येक साडीच्या वेलवेटच्या घेऊन ठेवायच्या, म्हणजे फुटत नाही तुटत नाही, लोखंडाच्या बांगड्या असतात ह्या. आणि तुम्हाला जीही पाहिजे तर तेव्हा घालू शकतात. त्याच्यानंतर ह्या पहा येल्लो कलरच्या साडीवर घालायच्या, सुंदर. म्हणजे बांगड्याचं collection जसं साड्याचं collection आहे त्याचप्रमाणे बांगड्याचं collection पण आहे. आणि आर्या शौर्याच्या बड्डेला जेव्हा मी ती साडी घातली होती ना पिंक कलरची, तर तेव्हा हा सेट घेतलेला. हे पहा किती सुंदर आहे, आहे का नाही? म्हणजे बांगड्या जरी घेतल्या तुम्ही तर कशा घेता आणि कशा घालता पहा, आहे का नाही रिच क्वालिटी. आणि ह्या सेलूतूनच आपल्या भक्ती बाबासाहेब मंदिराच्या समोर जे दुकान आहे तिथून घेतलेल्या आहेत ह्या बांगड्या, खूप छान आहेत. म्हणजे क्वालिटी एकच नंबर आहे. त्याच्यानंतर मला तर प्रत्येक हे पहा, हे किती सुंदर ह्या आपल्या सेलूच्या यात्रेमध्ये घेतल्या होत्या. म्हणजे आवडली किती बांगडी काही सोडत नाही. त्याच्यानंतर रेड कलर आणि त्याच्यानंतर आवडता कलर आपला तर जांभळ्या कलरच्या पण साड्या. त्याच्यानंतर रेड, सॉरी बांगड्या ग बाई, साड्या साड्या साड्या, किती साड्या वाटायला शौर्या, कुठे पण साड्याच यायले. आणि तुम्ही खरंच म्हणजे तुम्हाला ज्याही कलरच्या साड्या किंवा बांगड्या पाहिजेत तर आपण प्रत्येक हे पहा, हे सुंदर असं पोपटी कलर, त्याच्यानंतर golden colour, baby pink colour, राखाडी कलर आणि या चॉकलेटी कलरच्या.
मम्मा आता मी पण बांगड्या दाखवायला हेल्प करू का?
म्हणजे तू बांगड्या दाखवायला हेल्प करते?
हां,
थांब बेटा एकच मिनिट,
नाही तुम्ही मला दुसरं पण काम शिकवू शकता बांगड्यामध्ये.
दोनच मिनिटं तू तिकडं बस,
ठीक आहे.
कारण की व्हिडिओ चालू असला तर आमच्या शौर्याला, तर शौर्याचं collection जर पाहायचं असेल तुम्हाला तर शौर्याच्या बांगड्या, शौर्याचे बेल्ट, शौर्याच्या पिना हे शौर्या दाखवल.
आता
त्याच्यानंतर हे पहा, शांत बसा बेटा तू.
ठीक आहे.
त्याच्यानंतर ह्या पण वेलवेटच्याच बांगड्या येतात, ह्या व्हाईट आणि ह्या ब्लॅक कलरच्या.
त्याच्यानंतर आकाशी कलर, ग्रीन, चॉकलेटी. आणि आता ह्या बांगड्या तर ग्रीन आहेत, यात काय दाखवायसारखं असं काही नाही. आणि ह्या मी दाखवल्या आता. आता तुम्हाला सर्वात स्पेशल बांगड्या, आणि तुम्हाला जसं आत्ता म्हटलं ना या याच्यावर मॅच करते आता, तशाच सुंदर अशा बांगड्या या ड्रेसवर मॅच करणाऱ्या आणि मला खूप आवडलेल्या आणि तुम्हाला पण आवडतील अशा मस्त बांगड्या आहेत. आणि काय गं शौर्या निघणत ह्या <laughs> जाड झाली आहे ना थोडी. तर तुम्हाला ह्या बांगड्या पण जर ऑर्डर करायच्या असतील तर तुम्ही करू शकता, कारण की खूपच सुंदर आणि रिच बांगड्या आहेत. तुम्ही म्हणताल पाहिल्याच्या नंतर वाव मॅडम काय सुंदर बांगड्या आहेत या तुमच्या. तर दाखवू. आणि या बांगड्यामध्ये खासियत अशी आहे की यात पण तुम्हाला माझं आणि शिवदासचं नाव पाहायला मिळेल या बांगड्यात सुद्धा. हे पहा, आहे का नाही सुंदर? आणि हे पहा नाव पण आणि आमच्या दोघांचा हा सुंदर असा फोटो पण, आणि किती सुंदर दिसायलात ना. आणि ह्या पण मी इंस्टाग्रामच्या पेजकडनं ऑर्डर केलेल्या. तुम्हाला जर करायच्या असतील ह्या बांगड्या ऑर्डर तर तुमचं नाव आणि यामध्ये रेड कलर आहे, वाईन कलर आहे, तुम्ही ऑर्डर पण करू शकता. आणि त्या एकाच हातातल्या बांगड्या येतात आणि ह्या एका हातातल्या ह्या, म्हणजे घातल्याच्या नंतर एवढ्या तर सुंदर दिसतात. मी एका साडीवर घातल्या होत्या, त्या दिवशी लग्नाला जायचं होतं तर तिथे घातल्या होत्या. तर खूप जणींनी मला विचारलं मॅडम कुठून ऑर्डर केलं त्या काय, तर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर पेज मेन्शन केलेलं आहे. हे पहा, मस्त आहेत ना. आणि शायनिंग पण खूप चांगली आहे पाहायची बांगड्याची, दिसते ना. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि माझं बांगड्याचं कलेक्शन कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर शौर्याचं कलेक्शन पाहायचं असेल, शौर्याच्या डोक्याच्या हेअर बे म्हणजे डोक्याच्या पिना, केसाचा हेअर बेल्ट आणि तिच्या बांगड्या आणि तिचं जेही मेकअपचं सामान, तिच्या पर्स वगैरे पाहायच्या असतील तर ते तो ब्लॉग स्पेशल शौर्या करेल आणि तो ब्लॉग पण तुम्हाला पाहायचा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, नमस्कार.